सगळ्यात आधी आज गौरी आवाहन आहे बरं का. तर सर्वांना गौरीच्या महालक्ष्मीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कोठे महालक्ष्मी म्हणतात, कोठे लक्ष्मी म्हणतात, कुठे गौरी म्हणतात, तर कुठे गौराई म्हणतात. तर आम्ही खरं सांगू का, गौरी आणि लक्ष्मी म्हणतो. तर तुम्हाला सर्वांना लक्ष्मीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप लवकर अशी म्हणजे सकाळ झाली होती. घरातली साफसफाई, झाडून पुसणं सगळं झालं आणि देवपूजा झाली. देवांना मस्त आंघोळ घालून असं छान असं फुलांनी सजून घेतलं. हे बघा आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पाची सुद्धा छान अशी मी पूजा करून घेतली. हराळी अगरडा भरपूर असा आपल्या अंगणातच आहे. आणि हे बघा किती सुंदर अशी मूर्ती दिसते. आज गणपती बाप्पाचे दोन बहिणी येणार आहेत. तर बघा गणपती बाप्पा आपले आहे खुश. आणि हे बघा सकाळचे वाजले होते साडेसात. तर ऊन तर पडलेच होतं. तर अंगणात तुळशीजवळ अशी छान रांगोळी काढून घेतलेली. तर जे चौकटीला मी आधी लावलेले होते ना पडदे, तर ते मी पडदे काढून घेतलेले आहे आणि दुसरे पडदे लावते. आणि दुसरा आनंद हे की मी स्वतः विणलेले हे पडदे आहेत, त्यामुळं मला खूप आनंद होतो. बाहेर विकतून आणण्यापेक्षा घरात जे विणलेलं असतं ते पडदा खरंच खूप छान, त्याची एक मेहनत खूप असते आणि त्यात एक आनंद पण भरपूर असं असतं. आणि जितकं सजवील तितकं घराला कमीच आहे. तर म्हटलं जसं दिवाळी मोठा सण तसं आपल्याला महालक्ष्मीचा सण खूप मोठा असतो. तर उमरा आपलं हळदी लेपन वगैरे मी करून घेतलेले आहे सकाळीच आणि हळदी कुंकू लावून आपलं उंबरठा पूजन चालू आहे. तर चांगल्या सगळ्या निगेटिव्ह सगळं बाहेर जाऊ दे आणि चांगल्या गोष्टी माझ्या घरात येऊ दे. आज ज्येष्ठ कनिष्ठा गौरी आपल्या घरी येणार आहेत. खरंच खूप आनंद. किती दिवस झाले ना, आठ दहा दिवस झाले आपण ह्या तयारीत असतो. जसं की बघा दळणं नीट करणं आणि तसेच शेतातली कामं. शेतात जरी कामं करत जरी असले तर मनात असायचं की आज कुठला पदार्थ बनवू, आज काय बनवू, हे एक मनात विचार. काम तर आपल्याला बारा महिने असतं, काम तर कधीच संपत नाही. पण आपल्या लेकरा बाळासाठी, त्यांच्या आनंदासाठी, आपल्या आनंदासाठी तर असे सजावट वगैरे करणं अगदी महत्त्वाचं आहे का नाही. हे बघा साईपरीनं किती छान डेकोरेशन केलेलं आहे. मला तर खरंच खूप आवडलं बरं का. आणि आडण्या मी रात्रीच काढून घेतलेल्या ह्यांच्याकडनं, कारण हे दारं धरायला जातात ना मळ्याला पहाटेच, तर मला परत काढून कोण देणार. तर रात्री आम्ही दोघांनी काढून घेतलेले. मला वाटतं साडे दहा अकरा वाजलेले. तर देवासाठी एवढं काय नाही. तर सगळं पुसापुशी माझं चालू आहे. थोडंसं नॉर्मल वल्ल फडकं घेऊन ना मी पुसते. डायरेक्ट पाण्याने आडण्या नाही धुवायच्या. जे काय पेंट केलेलं असतं ना ते पेंट. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज महालक्ष्मी गौरी आव्हान आहे ना, तर सर्वांना गौरी आव्हानाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर पहाटेपासून माझी गडबड गडबड चालू आहे. सगळी साफसफाई घरातली सगळी करून घेतली. साफसफाई दररोज असते, पण फरशी <laughs> सगळे पुसून घेतली. देवपूजा, गणपती पूजा, उंबरपूजन, रांगोळी सगळं सगळं आवरलं. स्वयंपाकाचीही निम्म्याच्या वरती सगळं आपलं आवरलेलं आहे. तर आज आमच्याकडे गौरीला ना तांदळाची भाजीचा नैवेद्य असतो. बऱ्याच ठिकाणी बरेच भाज्यांचा भोग असतो, पण आमच्याकडे फक्त तांदळाची भाजी किंवा शेपूची भाजी असते. माहेरी माझी शेपूची भाजी भाकरी, इथं तांदळाची भाजी आणि भाकरी असते. तर तुम्हाला काय सांगू, मळ्यात ह्यांना अण्णा म्हटलं आता काय होते अलीकड खूप बायका लागतात म्हण, सगळे शेतकरी फवारतात बरं का गवतावरती. तर आधी खूप यायचं भाज्या, सगळ्या रानभाज्या यायच्या. आमच्या ह्यांना शेतकरी असून बघा <laughs> एवढीशी जोडी मी काल सांगितले, म्हटलं हुडकून हुडकून आणल्या, पण आपल्या नैवेद्यापुरतं बास होते एवढी भाजी. शेवटी नैवेद्य हा महत्त्वाचा आहे बरं का. तर भाजी भाकरीचा आज नैवेद्य आहे आणि सगळं ह्यांच्याकडनं ना रस पहाटे सगळं पेट्या वगैरे काढून घेतलेले. तर चला, तर ते पेट्या कसं काढलं हे दाखवते. आणि ह्यांनी मळ्यातनं आले ना आणि निम्मी रात्री तयारी केली. जसं की बघा माझ्या रूममध्ये लेंटलवरती वरती महालक्ष्मी आहेत, तिथून मी आणि ह्यांनी काढले चढून. आणि आता जे काय आपलं पायपा वगैरे आहेत ना छताचे, त्यांनी आता मळ्यातनं आलं की काढून पुसून घ्यायचं सगळं, म्हणजे सोपं पडतंय मला. आणि मी काय करते, आधीच इतकं डोक्यात नियोजन ठेवते, त्यामुळं काय करते ते काय मलाच माहिती नसतं की एकदा लक्षातनंच जातं. तर सारखं डोक्यात विचार असतात की अश्विनी आता पुढचं काम काय करू, पाठीमागचं काय राहिलं का, उद्याच्याला काय करू, आणि मला एकटीला गडबड नको व्हायला. तर तुम्हाला सांगते, फराळीचं वगैरे मी सगळं भरून ठेवले. कसं भरून ठेवलं ते पण सांगते, कारण की भावकीचं गाव आहे, दिवसभर हळदी कुंकवाला जावं लागतं आणि प्लस आपल्या घरच्या हळदी कुंकू घ्यायचं असतं. आणि बरंच असं आणखीन तयार आहे पाठीमध्ये मला तांदूळ वगैरे सगळं घेऊन ठेवायचं आहे. महालक्ष्मीचे मुकुट त्याच्यावर ते ठेवून तुळशीपर्यंत नेतो, तुळशी ते आपलं देवाऱ्यापर्यंत ठेवतो. समय वगैरे सगळं घासून ठेवले. तर चला पेटी दाखवते तुम्हाला. हे पेटी वगैरे सगळं पुसून ठेवलं. ह्याच्यामध्ये पूर्ण खेळणे वगैरे असतात, तर ह्याच्यामध्ये मुकोटे असतात. आणि हे बघा समय वगैरे असं सगळं घासून एका बाजूला ठेवले, पसारा नको. आणि आईने जे उतरंडे दिले होते बघा का, ते उतरंडे का मी घासले नाही, कारण की नवीन आहे, नवीन आहे त्यामुळे मी नाही घासणार. तर असे एकात एक एकात एक पाच सहा तरी घागरी आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच घागरी आहेत मोठे मोठे. तर मला ताई म्हणाले की ह्याच्यामध्ये म्हणजे माझी आई, तर पाच धान्य ठेवायचं, पाच सहा उतरंडे आहेत, नाही हां पाच उतरंडे आहेत, पाच उतरंडेमध्ये पाच धान्य ठेवायचे, हे सुद्धा मला ठेवून घ्यायचे, सगळं काढून ठेवले. आणि हे बघा फराळाचं अशा पद्धतीने मी भरून ठेवले, खाली पेपर टाकले, आपल्या करंजा, कळीचे लाडू, बेसनचे लाडू, शंकरपाळी, परत रव्याचे लाडू, हे सगळं भरून ठेवले. चकली असं भरून ठेवले, परत चिवडा असं भरून ठेवले, फक्त अनारसे भरायचे राहिले. तर अशी बरीच पूर्वतयारी मी करून ठेवलेत. मामा आलेत म्हटल्यानंतर पोरीची शाळा आहे, पटपट पटपट डब्याचं स्वयंपाकाचं आवरते आणि परत नंतर ना जिथे आपल्या महालक्ष्मी म्हणजे गौरी पाठावरती आणून ठेवायचे आहेत, तिथलं आपलं रांगोळी आरती वगैरे सगळं मला करून घ्यायचंय.
आज महालक्ष्मी घेण्याचा दिवस ना दिवसभर असा होता बरं का मुहूर्त. तर सकाळपासून चांगलाच मुहूर्त होता. मला वाटतं फक्त दुपारी ते तीन ते चार भद्रा काळ होता आणि चार ते परत संध्याकाळी कधीही घ्या. तर आम्ही एक वाजता घेण्याचं ठरवलं. तर जाऊबाई वगैरे आलेले, तर आले आले आधी जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर पटकन म्हटलं आपलं रांगोळी काढायला घ्यावं, कारण की कितीही तुम्ही गडबड करून कामं करा, महालक्ष्मीची कामं का माहिती अजिबात आवरत नाही. अगदी धावपळीचा दिवस जातो आणि काय करू काय करू काय करू हे एक डोक्यात असतं आणि काहीतरी वेगळं करावं हे एक मनात असतं बरं का. कितीही कष्ट पडो आणि छान वाटतं, मला आवडतं अशा गोष्टी सगळ्या करायला. आणि मी काय करते तुम्हाला माहितीच आहे, सगळं आदल्या दिवशी माझ्या डोक्याच्या मेमरीमध्ये मी साठवून ठेवते. आणि दुसरी गोष्ट, पटकन तिथं जे काही मला वस्तू पाहिजे असतात ते संध्याकाळीच मी ठेवत असते, जेणेकरून मला अजिबात गडबड व्हायला नको. जसं की समया वगैरे मी कालच घासून ठेवलेली, सकाळी सईपरी गेल्यानंतर समयत वाती तेल सगळं घालून ठेवले. जसं की बघा रांगोळीपासून मी सगळं एका जागी आणून ठेवले, जेणेकरून मला जास्त त्रास व्हायला नको आणि पटकन आपलं कामं पण व्हायला पाहिजे. रांगोळी असं कलरफुल काढले आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पानामध्ये स्वस्तिक असं काढलेलं आहे बरं का. स्वस्तिक चिन्ह कधीही शुभ कार्याची खूण असते ना म्हणून. आणि हे बघा येथे आपलं गौऱ्या येऊन बसतील, म्हणजे आपले भाजी भाकरी खाण्यासाठी. आणि प्रत्येक गावची प्रत्येक अशी वेगळी पद्धत असते, हे मात्र मला नक्की सांगा. दुपारचे वाजलेत एक, तर असं महालक्ष्मीला असं मस्तपैकी असं ना पूजा करण्यासाठी अशी मी मस्त मांडणी केलेली आहे आणि मी अशी झाली तयार. तर म्हटलं आता आपलं छाप उठवायला हाताचं, तर कुंकवाचं आणि हळदीचं पाणी लागतं. कुंकू तेवढं मिक्स केलं, आई म्हणाले त्यात हळद मिसळ, तर हळद मिसळते. तर छाप मांडायचं असतं, आली का गौराई कशाच्या पावलाने काय असं आमच्यात असतं बरं का. तर बऱ्याच बायका आता सगळ्या तयार झाल्यात ऑलरेडी, रांगोळी वगैरे सह काढून झालं, फक्त थोडीशी सईपरीची आठवण येते. मुलं नाही तर दंगा नाही असं आहे, पण दंगा पाहिजे अशा वेळेस ना मजा मस्ती करायला लहान मुलांना बघायला खूप असं आवडतं. चला त्याच्यामध्ये मला पटकन हळद मिक्स करून घ्यायची, नथ घालावी म्हटलेली पण इतकी गडबड व्हायला लागली ना, सगळ्या बायका एकामेकाला फोन करून गडबड करू लागले. तामण घेतले, तामणमध्येच आपलं कुंकू घातले आणि थोडीशी हळद मिक्स. सकाळी तामण घासलेलं पण हाता हाताखाली आल्यामुळं पूर्ण डाग आले, काही हरकत नाही. तर हे पण पाणी असं ठेवते आणि एक ताट लागतं, ताट आणि एक पळी ते पण घेते वाजवायला. तर हे घेऊया, कोण बच्चे असेल तर त्यांच्या हातात द्यायला येते. तर पळी घेते आणि गौराई असं काढून घेतले. तर आमच्या इथे ना तांदूळ असतं, तांदळामध्ये आम्ही गौराई ठेवतो आणि वटीचं सामान फक्त आता वस्त्र तेवढे घालायचे आहेत. हे बघा गौराई मस्त.
बायका यायच्या अगोदर एक गडबड असते ना, चला म्हटलं आपले महालक्ष्मी जे आहेत तर ते तुळशीपाशी नेऊन ठेवावं. तर तुळशीपाशी मी दरी वगैरे हंतरलेली होती आणि तिथेही अगदी साधी सिंपल अशी रांगोळी काढले. सई जर असती ना, सई आणि परी दोघी मला भांडले असते, आई मला रांगोळी काढायची, तुला रांगोळी काढायची असते. मग मी नेहमी काय करते, एका सणाला परीला काढायला द्यायची, दुसऱ्या सणाला सईला काढायला द्यायची. जर समजा दोघीलाही एकाच वेळेस जर काढायचं असेल तर मी काय करते, अंगणात एकीला द्या काढायला लावते आणि तुळशीजवळ एकीला काढायला लावते, जेणेकरून भांडणं होत नाहीत. आणि आणि खूप लहानपणापासून दोघी रांगोळी काढायला शिकल्या, त्यामुळं माझ्यापेक्षा अगदी परफेक्ट असं झालेले आहेत दोघी. तर बघा शेजारच्यात गेलेलो आम्ही महालक्ष्मीचे पूजन करायला. तर प्रत्येक ठिकाणचं थोडं थोडं मी क्लिप घ्यायचा प्रयत्न केले, जेणेकरून ना आमच्या गावच्या पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे की नाही. आणि तुमच्या गावचे जे काही पद्धत आहे खरंच तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा बरं का, मला पण असं आवडेल बरं का बघायला. आणि आसपास जेवढे आमच्या घर आहेत का सगळे जे माझ्या जावा <laughs> सासवा आहे छान छान तयार होऊन आलेले आहेत. आणि मस्तपैकी गौरीचं पूजन करतो तुळशीपाशी आणि एकमेकीला हळदी कुंकू लावतो आणि परत घरात नेतो. आता ही दुसऱ्या ठिकाणच्या गौऱ्या आहेत बरं का. तर मला आणि माझ्या जाऊबाईला प्रत्येकाच्या घरी जायला जमलं नाही, कारण की कोण सकाळ सकाळी लवकर घेतले, कोण म्हणजे आमच्यासारखे एकच्या नंतर घेतलेलं आहे. तर दोन तीन घरी आम्ही नाही गेलं, पण दोन तीन घरं आम्ही केलं हळदी कुंकवाचं. तर छाप उठवते मी. तर मजा येते बरं का अशा गोष्टी करायला. तर काय काय विचारायचं असतं ना, तर ते कशाच्या पावलानं आली, काय खाते, काय घेऊन आले गौराई, हे सगळं विचारायचं असतंय. हे बघा, हे पण मुकोटं एकदम भारी आहेत. तर ह्यांच्या मुकोटं गेल्या वर्षीचे आहेत, तर ह्यांच्या सुनबाईने आणलेले आहेत. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी सांगितलेलं आहे, नवीन लग्न झाले की आणतात लगेच पहिल्या वर्षी. आणि बघा बरंच डेकोरेशन करून ठेवलेलं आहे ह्यांनी आधीच्या आधी. तर आधीच्या आधी डेकोरेशन करून ठेवलं का नाही थोडंसं सोपं पडतं. हे बघा आता आलोय आपल्या घरी. तर हे आहेत माझ्या गौराया. तर माझ्या आईनं दिलेले हे गौराया आहेत. माझ्यापेक्षा माझी मोठी जाऊबाई मोठे आहेत, तर त्यांचा मान तर त्यांना द्यायलाच पाहिजे ना. आधी त्यांनी पूजा केली, त्याच्यानंतर मी केली. तर हे बघा छान असे आपल्या गौराई बसल्यात. इतकंच की मी विसरले बघा कामाच्या नादात, की ती मी सकाळपासून झाडावरती जास्वंदीची फुलं ठेवलेली की आताच नको तोडायला, जितकं मला देवाला पाहिजे तितकं तोडली, जितकं बाप्पाला पाहिजे बाप्पांना तोडली, अण्णांचे फोटो लेख ठेवली आणि महालक्ष्मीला ठेवावं म्हटलं एक पाच सहा झाडावरतीच ठेवली. सकाळी जर काढले असते तर फुल आपलं पूर्ण सुकून जाईल. आणि एवढं सगळं करून देखील, नियोजन करून देखील माझं नियोजन फसलं. काही हरकत नाही बघा, आपण एवढं मनापासून करतोय, देवापर्यंत पोचलं का त्यातच समाधानी आहे मी. तर आपल्यात पण बरेच अशा बायका आलेल्या आहेत. तर तुळशीपाशीच असं दरी वगैरे हंतरतो आम्ही आणि पूजा आरती हळदी कुंकू वगैरे लावून घेतो आणि एक ताट एक पळी वाजवायला घेतो, जेणेकरून ना महालक्ष्मी आल्याचा एक आनंद असतो.
सैपरी असते ना भरपूर असं वाजवले असते बरं का. लहान मुलं असणं हे गरजेचं आहे बरं का घरात. आणि नेमकी आज शाळा होती तर उद्या त्यांना सुट्टी आहे. उद्या असतात दिवसभर ते घरात, दिवसभर दंगा, माझी रांगोळी तुझी रांगोळी हे तर असणारच आहे. त्यासाठी मी कालच यांच्याकडून मी रांगोळी वगैरे कलरची आणून घेतले, तुम्हाला दाखवायचं राहिलंच. तर खूप अशी घाई होती ना, मामा पण आहेत घरी, पाहुणे असले की थोडी जबाबदारी पडते आणि आम्ही सगळं एकत्र आलोय. तरी आम्ही दोघींनी एकत्र स्वयंपाक केला संध्याकाळचं, जसं की बघा भाजी भाकरी लागते आमच्या इकडं. तर काही काही ठिकाणी ना सोळा भाज्यांचा वगैरे नैवेद्य असतो, आमच्याकडे तसं काय नाही, तांदळाची भाजी आणि भाकरी जरी असेल तरीही चालतं. बऱ्याच ठिकाणच्या बऱ्याच म्हणजे पद्धती वेगवेगळ्या असतात आणि चांगले आहेत, त्यांच्यासाठी चांगले आणि आपल्यासाठी पण ह्या पद्धती खूप अशा चांगल्या अशा पद्धती आहेत. किती जरी कामं असले तर बघा तरीही बायका सगळ्या नटून थटून मस्त सगळ्यांनी आलेले आहेत. तर महालक्ष्मीच्या दरम्यान खरं जितकी दिवाळीला मजा येत नाही तितकी महालक्ष्मीच्या वेळेस मजा येते, जेणेकरून सगळ्यांच्या घरी आमच्या इथे गौरी असतात, ओढाचढ असते, तुझं माझं का माझं तुझं चांगलं, फराळीचं तुम्ही काय केलं आम्ही काय केलं. बरेच असे कमेंट होते की ताई तुम्ही दिवाळीसारखं फराळ बनवता का? हा, दिवाळीसारखंच फराळ बनवतो आम्ही महालक्ष्मीला. सगळं जे काही दिवाळीत बनवतो सगळं महालक्ष्मी समोर ठेवायला आम्ही करतो, जसे की बुंदीच्या लाडवापासून ते चकली चिवडापर्यंत सगळं सगळं. परिस्थिती नसेल तर एक एक प्लेट करतो पण करतो, पण सगळे गरीबातले गरीब लोकांना महालक्ष्मीच्या समोर ठेवायला फराळ मात्र नक्की करतात. हत्ती घोड्याच्या पावलानं महालक्ष्मी आली का?
आली.
कशाच्या पावलानं?
गुराढोराच्या, मोत्या पवळ्याच्या.
महालक्ष्मी काय खाते आज? भाजी भाकरी.
भाजी भाकरी.
महालक्ष्मी आली का?
आली.
कशाच्या पावलानं? अजून काय विचारते ती का?
मोत्याच्या पावलानं.
महालक्ष्मी आली का?
आली.
कशाच्या पावलानं?
मुलाबाळांच्या धनसंपत्ती, सुख शांती.
म्हणाले आली का महालक्ष्मी?
आली.
कशा पावलानं म्हणे? कशाच्या पावलानं?
मोती पवळ.
असं वाजव की ताट का?
आमच्यातलं गौराई पूजन झालं, परत समय लावायला विसरली होती, परत समय वगैरे लावून परत एकदा आरती करून मी आले शेजारच्या आत्यांच्या घरी. आमच्या एकदम शेजारचं घर, जे माझे पक्के शेजारी आहेत का हे त्यांच्या महालक्ष्मी आहेत, तर तिथल्या सुद्धा आम्ही गौराई घेतल्या. सेम तेच प्रोसेस, हळदी कुंकू व्हायचं, मस्तपैकी साखर द्यायचं खायला सगळ्यांना आणि आपले हळदी कुंकवाचे छाप उठवायचे. आणि हे एक मजा बरं का. तर सगळ्यांचे छान छान असे मुखवटे बघायला मिळतात, जसे की ज्यांचे नवीन असतात, ज्यांचे जुने असतात. सईपरी खरंच ह्या गोष्टीला खूप असं मिस केले.
नाव पण घ्या. हा सगळ्याच आता निवांत रिलॅक्स. हा
मम्मीच्या दारात हिरवीगार तुळशी, संदीपरावांचं नाव घेते रोहिणी शुभांगी ताईच्या गौरी महालक्ष्मीच्या आणायच्या दिवशी.
हळदी कुंकवाच्या दिवशी. अगो बाय बाय, लय मोठं.
हे
मी घेऊ का? नाव घ्यायचं उचलू आता.
घ्या की नाव घ्या की,
नाव घ्या की, तुमचं फोटो राहिलाय. हे शीतलताई थांबा
ए नाव घ्या की,
थांबा थांबा, शीतलताई ऐका थांबा जरा.
ए पावसाला नाव घ्या.
हे मोठं घ्या व्हिडिओ. घेऊ तरी
पाहुणे थांबा घ्यावं येडे नको.
आधी त्यांना का लेक माझी सायली,
ले हा लेख माझी सायली. हा
नाव तिचं सायली, ती आहे हौशी. संजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
काय सायली, हा फुगून टम सायली फुगल्या.
हो चांगलंय चांगलंय. घेऊ का पटकन का आतमध्ये घेऊन जायचं?
ए नाव घ्या की रोहिणी पटकन एक.
घराला असावं अंगण, अंगणात असावी तुळशी, उमेश रावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या दिवशी.
शुभांगी ताई पटकन. चला पाऊस आहे.
थांबा थांबा, असू द्या, नाव घेऊ दे थांबा. शुभांगी विसरतय.
हा मस्त घेतलं गे.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, तानाजी राजे ते माझे कुंकवावर.
प्रिया
हे म्हणा की ताई.
पुण्यारी उकाना. महालक्ष्मी तर बसवायच्याच आहे. संध्याकाळच्या नैवेद्याला आणि जेवणाला असे ज्वारीची भाकरी, बटाट्याची भाजी सुके तव्यावरतीच बनवली मी आणि थोडीशी झाली तांदळाची भाजी नैवेद्याला, हे महत्वाचं आहे. आणि भात डाळ असं आमचा संध्याकाळचा मेनू आहे. एकीकडे परत चहा ठेवले सगळ्यांसाठी. तर चला आम्ही सगळे मिळून महालक्ष्मी बसवतोय. महालक्ष्मीचे डेकोरेशन, तर महालक्ष्मीचं मुकुट उचलायच्या अगोदर आधी नैवेद्य समर्पयामी. तर महालक्ष्मींचा पोट भरल्यानंतर त्यातून आम्ही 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 बसवायला चालू केले. आणि महालक्ष्मी बसवताना खरंच कधी कोणाला दाखवू नये बरं का, मला तरी असं पर्सनली वाटतं, त्यामुळं मी ते शूट काही केलं नाही, ते माझ्याच मनाला अजिबात पटत नाही. जसं की बघा, जेव्हा आपण तयार होतो तेव्हा आपण कुणाला दाखवत असतो का? अजिबात नाही. डायरेक्ट तयार झाल्यावर दाखवते का नाही? तर हे आहेत माझ्या ज्येष्ठा कनिष्ठा गौरी. तर कशा वाटल्या माझ्या गौरी हे नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आम्ही महालक्ष्मी बसवलेलं आहे. तर आणखीन सईने रांगोळी वगैरे काढली नाही, म्हटलं दुसऱ्या दिवशीच काढून घे बाई तू रांगोळी, अगदी फ्रेश अशा दिवसाची सुरुवात. तर कशा वाटल्या महालक्ष्मी हे नक्की मात्र सांगा मला.